नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील वर्षभरापासून अनेक नागरिकांचे मोबाईल चोरीला अथवा घाळ झाल्याच्या तक्रारी दाखल करण्यात आल्या पोलिसांनी पथके तयार करून आणि तांत्रिक मदतीच्या आधारे वेगवेगळ्या कंपनीचे वेग जवळपास अठरा लाख अडतीस हजारपेक्षा जास्त किमतीचे सदुसष्ट हजार मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत करण्याचा कार्यक्रम पनवेल शहर पोलीस ठाण्यात पार पडला यावेळी मोबाईल परत मिळालेल्या मूळ मालकांनी आनंद व्यक्त करताना पोलिसांचे आभार मानले करणे सी आय आर सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर नावाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे त्याचा उपयोग करून आमचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे ए पवार पी एस आणि विशेषत्वाने विशाल दुधे जे आमचे पोलीस अंमलदार आहेत विशाल दुधे वैभव वैभव शिंदे डी सी पी ऑफिसचे आणि दुसरे प्रवीण हां प्रवीण पाटील या तिघांनी मिळून याच्यामध्ये खूप मेहनत केली आणि प्रत्येक एक एक मोबाईल अख्या देशभरातून ते मोबाईल रिकवर केलेले आहेत म्हणजे देशातलं असं कुठलं राज्य नसेल की तिथून आम्ही मोबाईल रिकवर केले नाही काही मोबाईल तर प्रत्यक्ष तिथं जाऊन रिकवर केलेत आणि काही वेळा बऱ्याच इनोसंट लोकांच्या हातात ते मोबाईल पोहोचलेले होते तर त्यांना मेसेज दिल्यानंतर त्यांनी कुरिअरने सुद्धा आम्हाला मोबाईल परत पाठवून दिलेले आहेत तर ते संपूर्ण मोबाईल आज सगळ्या नागरिकांना परत देताना आम्हाला आनंद होतो आहे आणि ही जी योजना आहे ही मान्य पोलीस आयुक्तांच्या आदेशानेही कंटिन्यू सुरूच राहणार आहे रोजच्या रोज जे मोबाईल असतील त्याच्यामध्ये हे वर्कआउट चालूच राहील आणि पनवेल नवी मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनने प्रकारे काम केलेलं आहे काही ठिकाणी तर यापेक्षाही जास्त संख्येने मोबाईल परत करण्यात आलेले आहेत तर आज त्या नागरिकांना हा संपूर्ण मोबाईल परत देण्याचा हा कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने आज पार पाडित आहोत मोबाईल आणि एकूण सदुसष्ट मोबाईल आहेत आणि किंमत आहे अठरा लाख अडोतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये मोबाईल खूप सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आहे काही ठिकाणी परंतु आमच्या आमची चूकही लक्षात आलेली आहे की थोडासा त्याला उशीर झालेला आहे आणि मोबाईल रिकव्हर केल्यानंतर परत द्यायचाही प्र आता आम्ही दर पंधरा दिवसांनी कुठलाही कार्यक्रम न घेता मोबाईल आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही ते त्यांना परत करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि लवकरात लवकर म्हणजे तुमचा सुद्धा तुम्हाला रिट्रीव करायला सोयीचं होईल आणि मोबाईलमधले कुठलंही नुकसान होणार नाही या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत